मोहरी, जिरं, कढीपत्ता. हे काय टाकलंय?
लसूण.
लसूण, जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण. हे काय टाकलं? हिंग,
टाक टाक.
हळद,
टाक वरनं टाकायला परत लसूण.
लाल मिरच्या
सगळं टाकायचं.
आणि याच्यामध्ये आपण डाळ टाकणार आहे.
थांब, हलवत नको, मागे हात मागे.
तर मित्रांनो, मस्त डाळीला तडका दिलाय. आता आपण राईस बनवणार आहे. राईस आणि छोले. चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे. जिरं टाकलंय, तेजपान टाकलंय. राईस करते ना, राईस अँड राईस मस्त. आणि आता ह्याच्यामध्ये गरम पाणी. Rice ready. तर आता छोलेची रेसिपी रेडी आहे. तेजपान टाकलाय, जिरं टाकलाय. फटाफट फटाफट. मोहरी, मोहरी पण आली आहे. थोडा ओवा आहे. आणि इथे कांद्याची पेस्ट केली आम्ही. कांद्याची पेस्ट, आलं लसूणची पेस्ट टाकतो मित्रांनो. तर हे सगळे मसाले मित्रांनो, यामध्ये सगळे गरम मसाले आणि छोले मसाला वगैरे सगळे आहे. त्यात आपण कस्तुरी मेथी वगैरे सगळे सुके मसाले टाकले. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटोची प्युरी टाकतोय मित्रांनो. मसाले व्यवस्थित परतून घेतले. टोमॅटो प्युरी आता एक 2-3 मिनिटं परतून घेऊ. आणि ते आपण छोले आणि बटाटे कुकरमध्ये शिजवले आहे, 5-7 शिट्ट्या केले आहे, ते टाकू. राईस, आपली भाजी रेडी. आता मस्त की स्मेल होते मित्रांनो. आता तेल सुटल्यानंतर आपण इथे छोले जे बॉईल केलेले आहे, हे छोले आपण बॉईल केले, हे छोले आणि बटाटे बॉईल केले, ते टाकणार आपण या मिश्रणमध्ये आणि आपली छोलेची भाजी रेडी होणार आहे. तर मस्त की मसाला परतून झालाय. बारीक चिरलेलं आलं आणि थोड्या मिरच्या घेतल्या, त्या टाकतोय. आता मिश्रण व्यवस्थित झालंय. तर याच्यामध्ये आपण बॉईल केले छोले टाकायचे. डिश रेडी. आता छोले रेडी. छोले 1.5 किलो ना अंजल, किती आहे?
1 किलो.
1 किलो छोले. तर मस्तपैकी अजून एक कुकर आहे, तो टाकून स्लो गॅसवर ठेवणार आहे.
शिजते पकडे कुकर.
ओके, आपले छोले, राईस झालाय, डाळ झालाय, आता छोले. आपला मेनू रेडी झालाय. आता स्वीटसाठी जिलेबी घेऊन येणार आहे.
पाणी नाही लागणार.
तर लहान मुलांना मस्त मेजवानी आहे. बॉईल म्हणजे छोले शिजताना मीठ टाकलेलं, आता इथे थोडं मीठ टाकलंय, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपली dish ready. Engineer vada pav, engineer vada pav आलोय, भजी मागवले आम्ही, मस्त आहे. अध्यक्ष कसे आहे भजी?
Wow, nice dishes, nice dishes,
हा nice, हो nice dishes.
dishes,
Engineer vada pav outlet मध्ये आलेलो मित्रांनो. मेनू आहे, छान आहे. चटणी क्लासिक आहे, चटणी ग्रीन चटणी. वडापाव पण आपण मागवलाय, ऑसम टेस्ट आहे, नक्की ट्राय करा इंजिनियर वडेवाले.
wonderful,
तर अध्यक्षांनी वडापाव पण घेतलाय. अध्यक्ष वडापाव कसा आहे सांगा ना.
nice and fabulous dish, fabulous,
fabulous English, अहो खावा तरी अध्यक्ष, खा, अमेझिंग.
amazing. खाल्ला मी,
खाल्ला ना एक चाव तरी घ्या.
अमेझिंग.
अमेझिंग, ओके, कडक. तर मस्त आहे मित्रांनो इंजिनियर वडेवाले, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यांचं आउटलेट आहे, प्राइस आहे ठीक आहे, पण क्वालिटी आहे, नक्की ट्राय करा इंजिनियर वडेवाले.
कांबळ्याचं जाणार.
तर मित्रांनो 6:30 वाजले, आता आपल्या गणपतीचं विसर्जन आहे. आत्ताच वडापाव खाऊन आलो, घरच्या गणपतीचं विसर्जन आहे, मंडळाच्या गणपतीचा अजून वेळ आहे. आज डे 6-7 आहे. आज गौरी गणपती विसर्जन आहे, 6वा दिवस आहे, सॉरी 6वा दिवस आहे गौरी गणपती विसर्जन. आपल्या घरच्या गणपतीचं विसर्जन होणार आहे. तर बच्चा कंपनीला मस्तपैकी आपण जेवण ठेवलंय. काय काय जेवण केलं तुम्हाला दाखवलंय. जिरा राईस, दाल तडका, छोले, पापड, लोणचं, जिलेबी. तर लहान मुलांना जेवण आहे. तर अध्यक्ष आपल्याला सांगतील, अध्यक्षांनी आता इंजिनियर वडा खाल्ले आहे. तर इंजिनियर तुम्ही ट्राय करू शकता, इंजिनियर वडा चांगला आहे, मला तर आवडला, भजी पण मस्त होती.
इंजिनियर.
अध्यक्ष, तर अध्यक्ष कसा वाटला वडा? आपण नेहमी खातो वडापाव आणि आता इंजिनियर वडे कसे वाटले तुम्हाला? इंजिनियर वडेवाले
इंजिनियर वडेवाले माझ्या मते ही फर्स्ट ब्रांच आपल्या कोपरखैरण्यामध्ये असेल.
ओके,
खूप अप्रतिम अशी रेसिपी होती त्यांची.
छान होता, मस्त.
हो, एकदम.
त्यांचं प्लेट्स पण छान होते, ग्रीन चटणी,
हो, ग्रीन चटणी पण एकदम सिस्टमॅटिक सगळं त्यांचं नियोजन होतं. स्टाफ पण चांगला होता, वडापाव देखील चांगला होता.
नियोजन छान,
अप्रतिम, अप्रतिम होता.
अप्रतिम. Thank you, thank you. तर मित्रांनो हे आपल्या गणपतीचं आजचं दर्शन, डे 6, छान असं गणपती दर्शन. तर बच्चा कंपनी आता स्कूल ट्युशनला वगैरे गेली आहे, येतील,
वडापाव आहे, इंजिनियर वडापाव आहे.
Nice and fabulous.
आपण मस्त की विसर्जन करू.
पाणी मला घेऊन
तर मित्रांनो आज लास्ट आपली आरती आहे, बाप्पाचं विसर्जन आहे आज. सगळी बच्चा कंपनी आली आहे आपली. हे पोरांना आवाज करा, भूत पण आला. तर आज विसर्जन होणार आहे. आता वाजले 7:45. तर मस्त आरती करू, मंडळाची आरती करायची. आणि आज आपल्याला जेवायला काय काय अण्णा खाना खाय की ना? गरम पाणी चालू किया ना? एक नंबर. चलो फटाफट आता आरती करून घ्या आणि लगेच आपल्याला जायचंय जेवायला. विसर्जनाला जेवण आहे. शुभम आमचा आरती घेणार आहे. शुभ्या व्यवस्थित घे. आरती झाली आहे. शिर्या थांब, मला आरती घे. हा गाईज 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 घ्या. गाईज नाही घेतली, गाईज नाही घेतली. हो शुभम आज आवाज मस्त काढला बाबा, एक नंबर आवाज काढला. मंगल मूर्ती लवकर या,
गणपती गेले गावाला,
चैन पडे ना आम्हाला,
गणपती गेले गावाला,
चैन पडे ना आम्हाला. मंगल मूर्ती
उंदीर
मामा की जय,
गणपती गेले गावाला,
चैन पडे ना आम्हाला, चैन पडे ना आम्हाला.
ही समुंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या हे देवा, ठेवा तो जीवन आमचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. तर आपल्या घरच्या गणपतीचं विसर्जन झालं, आता मंडळाची आरती करायची आणि फटाफट. आणि आपला पार्टी आहे, आपली विसर्जनची पार्टी आहे. ए काय भाई यार, बोलून दे ना यार भाई. तर विसर्जनची पार्टी आहे थोडी, थोडं पोरांना, लहान लहान मुलांना थोडं. अण्णा कसं आहे अण्णा? खरं दीदी कसं आहे? मी बनवलाय. कसं आहे नक्की? हे दादा कसं आहे? ओके आहे? राईस डाळ घे ना तू. Absolutely okay. शिर्या डाळ कशी आहे बाबू? ओके आहे ना बाबू? प्रख्यात छोले, जिलेबी, पापड, लोणचं. तू बोलला ते घेतलं आपण. प्रख्यात रुद्रा तू बोलव होता डाळ भात, डाळ भात ओके ना? राजवीर कसं आहे? बरं आहे? चांगलं आहे की नाही?
हे घे, छोले दे, छोले दे.
अध्यक्ष, कसं आहे?
एकदम नाईस रेसिपी.
काय? Nice.
Nice recipe.
Nice recipe, okay, nice recipe. English अध्यक्ष Madhav.
Punjabi लोकांची पाव छोले भेल.
Oh my God, thank you, thank you, thank you.
100 पैकी 101 मार्क आहे.
तुझ्या
मस्त एकदम.
ओके ना तुझ्या पहिल्या मी नाही केली रे, वहिनींनी केलं, मी नाही केलं. बोला शंकरा, हे बोला शंकरा, आवड तुला बेल, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे बोला शंकरा, हे बोला शंकरा.